नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. पक्ष बाजूला ठेवून नवी मुंबईतील जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी पुढाकार घेणारे नामदेव भगत. जर मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून सरकारला वेठीस धरतात, तर नवी मुंबईतील दोन्ही आमदार प्रकल्पग्रस्तांच्या न्याय हक्कासाठी का प्रयत्न करत नाहीत, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेसचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष नामदेव भगत यांनी पत्रकार परिषदेत केला.
समाजाचे बरेचसे आमदार आहेत, परंतु त्यांनी काल प काल मी फक्त गणेश नाईक साहेबांचं प्रश्न विचारला, ते पण ते प्रश्न त्याच्यामध्ये मिक्सअप झाला की सा नवी मुंबई महापालिकेचे प्लॉट. मला असं म्हणायचं आहे की नाईक साहेब आमच्या समाजाचे आहेत, मंदाताई आमच्या समाजाचे आहेत, त्याचबरोबर भोईर म्हणून आमचे उरणचे आमदार, माजी आमदार ते आमच्या समाजाचे आहेत, प्रशांत पाटील आमच्या समाजाचे आहेत, अजून इतर काही समाजाचे लोक आहेत. परंतु ह्या ज्यांनी जर जरांगे पाटील एकटा जर उभा राहून महाराष्ट्रामध्ये अकट सरकारला वेठीस धरू शकतो, ते आमचे आमदार विधान भवनामध्ये का करत नाही? आणि म्हणून त्यांच्याकडे जाण्यापेक्षा जनतेची ताकद मोठी असते, जनतेच्या ताकदीने मी या ठिकाणी लढा.
यांच्या वादामुळे जनतेचे फार मोठे नुकसान होऊ लागले आहे. या जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी पक्ष बाजूला ठेवून रस्त्यावर उतरणार, याच लोकांना बरोबर घेऊन सरकारला वेठीस धरण्याचा प्रयत्न केला जाणार, असंही राष्ट्रवादी काँग्रेसचे नामदेव भगत यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
अकट सरकारला वेठीस धरू शकतो, ते आमचे आमदार विधान भवनामध्ये का करत नाही? आणि म्हणून त्यांच्याकडे जाण्यापेक्षा जनतेची ताकद मोठी असते, जनतेच्या ताकदीने मी या ठिकाणी लढा लढणार आहे. दोन्ही आमदारांची परिस्थिती आपण पाहतोय, एकाने काहीतरी केलं, दुसरा काहीतरी कुरघोडी करतो, दोघांच्या आपसमध्ये एवढे वाद आहेत. त्याच्यामध्ये अजूनही तिसरी शिंदे गट, आमचा तीन पक्ष आहे, राष्ट्रवादी आहे, शिंदे गट आहे आणि बी जे पी. आता मग मी नेत्यांची नाव घेत नाही, परंतु ते ती जी शिंदे गटातले नेते पण आहेत त्यांचं पण नाईक साहेबांचं पटत नाही. वास्तविकता असं असलं का असायला नको. आणि म्हणून या सर्वांच्या मुलं नवी मुंबईचे शेतकरी, प्रकल्पग्रस्त शेतकरी असेल, माथाडी बांधव असेल, झोपडपट्टीवासी असेल, शहरातले आपल्या रिडेव्हलपमेंटचे काही लोक असतील, त्यांना उगीचच विनाकारण त्रास सहन करावा लागतो. म्हणून यांनी भांडणं मिटवायला पाहिजे. आणि म्हणून यांच्या या यांच्या भांडणामध्ये आम्ही जाण्यापेक्षा किंवा त्यांच्याबद्दल तक्रारी करण्यापेक्षा जनतेमध्ये आम्ही जाऊ, जनतेची सहभाग घेऊ. आपल्याला माहीत आहे की आगरी कोली बांधव आणि कराडी बांधव, त्याचबरोबर शहरातले लोक जर आम्हाला, कारण ते आमच्याबरोबर येतील, शहरातली लोकं पण आमच्यावर काय येतील? आज त्यांना घरं कोणामुळे मिळालेली आहेत? म्हातारेपणाला घरं कोणाला मिळाली? आमची जमीन घेतली नसती तर सिडकोनी किंवा महाराष्ट्र शासनाने जागा दिली नसती, घरं दिली नसती. आणि म्हणून मी तर या ठिकाणी महा महाराष्ट्र शासनाचं अभिनंदन करतो एका बाजूला की माथाडी बांधवांना घरं दिली, डॉक्टर लोकांना घरं दिली, प्रकल्पग्रस्तांना बाजूला ठेवून आपल्या पत्रकार बांधवांना घरं दिली, पोलीस बांधवांना घरं दिली, ह्याचं अभिनंदन करतो. परंतु त्याचबरोबर ज्यांनी जागा दिली नाही, जागा दिलेली आहे त्यांचं मात्र त्या ठिकाणी पायाखाली तुडवायचं, त्याचा निषेध करतो मी. इतरांना दिलेले आहे त्याच्याबद्दल मी अभिनंदन करतो, परंतु आमचा कधी विचार करणार? बा आज त्रेपन्न वर्ष झालं, बाल रडल्याशिवाय आई दूध पाजत नाही. मग आम्ही इतर लोक जेव्हा तुम्ही काही संबंध नसताना इथं जर सुविधा पुरवता, आमचं काय चुकलं आहे? झोपडपट्टीवासियांना चारशे मीटर चारशे फुटाची घरं मोफत, आनंद आहे, त्यांना दिली पाहिजे. परंतु दुसरी गोष्ट, माथाडी बांधवांना घरं दिली पाहिजे, यालाही आनंद आहे. परंतु ज्यांनी जमीन दिलेली आहे त्याचं काय? मग ते जर तुमच्या लक्षात येत नसेल तर करायचं काय? लोकशाही आहे, बाबासाहेबांनी दिलेली घटनेने दिलेला अधिकार आहेत. मोर्चा काढणार, सिडकोची कामं बंद करणार. मला किती पोलिसांनी मारू दे किंवा कोणी काही करू दे, माझे किती गुन्हे दाखल करू दे, मी आता गप बसणार नाही, मी चूप बसणार नाही. माझं जीवाचं काही होऊ दे, परंतु मी लढा लढणार. घरे आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची. आता एकच निर्धार, गरजेपोटीच्या घरातच फुलवू संसार. सिडको म्हणते देणार नाही, आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही, हा स्लोगन असणार आहे. आणि या ठिकाणी आपल्याला माहीत आहे, एकोणीसशे एकाहत्तर साली स्थापना झाली सिडकोची, आत्ता दोन हजार चोवीस सुरू आहे. एवढे वर्षे झाल्यानंतर आमच्या गरजेपोटी घरांचा प्रश्न, साडेबारा टक्क्याचा प्रश्न, त्याचबरोबर प्रकल्पग्रस्तांच्या संस्थांचे मिळणारे भूखंड, अशा टाईपचे इतर कोली बांधवांचे जे मच्छीमारांचे प्रश्न हे सोडवत नाही तोपर्यंत हा आंदोलन आम्ही चालू ठेवणार. आणि हा महाभयंकर आंदोलन असेल, परंतु लोकशाहीला धरून असणार आहे, बाबासाहेबांची घटना आहे त्याला धरून असणार आहे. परंतु अखंड नवी मुंबई शहरामध्ये नव्हे तर रायगडमध्ये ना आमचे आमच्या शहरामध्ये राहणारे जे नागरिक आहेत त्यांना बरोबर घेऊन, कारण त्यांचेही प्रश्न आहेत, झोपडपट्टी आहे, पुनर्वसन आहे, आपल्या रिडेव्हलपमेंट आहे, इथं दलाल सगळीकडे झालेले आहेत. नाईक साहेबांनी सांगितलं की शासन आणि सिडको याच्यामध्ये दलाल तयार झालेले आहेत आणि म्हणून जे रिडेव्हलपमेंटमध्ये पण एक सगळ्या घटक त्याच्यामध्ये दलाली करतो आणि पैसे घेतो, मात्र लोकांना त्या ठिकाणी फसवण्याचं काम करत आहेत. म्हणून याच्या विरुद्ध मोठं आंदोलन उभारण्याची भूमिका या ठिकाणी मी घेतलेली आहे. उद्यापासून प्रत्येक ठिकाणी आम्ही मिटिंग घेणार, प्रत्येक बांधवांना भेटणार, जे जे आमच्याबरोबर येतील त्यांना बरोबर घेऊन जाणार. आणि त्या ठिकाणी पहिलं आमचं आंदोलन असेल की नवी मुंबईमध्ये नवी मुंबईमधून आम्ही त्या ठिकाणी एखाद्या मंदिरामध्ये जाऊन आमचं त्या ठिकाणी गाराणं मांडून आणि त्या ठिकाणी आम्ही सुरुवात करणार आहोत.